पावसाळ्याचे दोन अक्ष पूल झाले म्हणजे आम्हाला नरवण मध्ये जायचं झालं तर ढोडोली प्रवास करून जायचा लागायचा म्हटलं तर दहा मिनिटाचं अंतर आहे फक्त पण दहा मिनिटाच्या अंतरासाठी मार्गाला बंद लागायचं हे विनय जातोय हे विनय जातोय परवाच्या दिवशी थोडक्या निवातेवाडी साहेब आले तुम्हाला पटणार नाही साधारणतः अडीच ते पावले तीन या निवातेवाडीच्या फाट्यापासून निवातेवाडीच्या सवाल फळ होतून नातू साहेब चालत गेले

గతిమానతు బ